क्रिकेटची पंढरी म्हणवल्या जाणाऱ्या लॉर्ड्स मैदानावर टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनल मॅचच्या तिसऱ्या दिवशीचा खेळ सुरू होता. दक्षिण आफ्रिकेचे दोन बॅट्समन आऊट झालेले. चोवीसाव्या ओव्हरला रन घेताना अकरा नंबर जर्सी घातलेला आफ्रिकेचा कॅप्टन टेम्बा बवूमा रन घेताना कोसळला. गुडघ्याच्या स्नायूला गंभीर दुखापत झाली. अंतिम सामन्यात आफ्रिकेचा कर्णधार जमिनीवर आडवा झालेला पाहून आफ्रिकन फॅन्स एकदम शांत झाले. लॉर्ड्सवर सन्नाटा पसरलेला. पण हार मानून पवेलियन गाठेल तो बमुआ कसला? कॅप्टन बमुआ वेदनांची चिंता न करता उभा राहिला आणि तिसरा संपूर्ण दिवस खेळून काढत मार्क्रमच्या साथीनं आफ्रिकेला विजयाच्या जवळ आणून ठेवले. कॅप्टन बमुआचं स्पिरिट नेमकं काय आहे? सोशल मीडियावर सर्वत्र त्याची वाहवा का सुरू आहे हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. Temba Bavuma या पस्तीस वर्षीय खेळाडूनं काय म्हणून नाही सुचलं. कृष्णवर्णीय म्हणून त्याला हिणवलं गेलं. त्याच्या अवघ्या पाच फूट उंचीवरूनही हिणवलं गेलं. मीडियानं देखील यात हात धुवून घेत आफ्रिकेच्या टीममध्ये त्याचं स्थान काय याची चर्चा घडवून आणली. या ना त्या माध्यमातून बमुआला घेरण्याचे उद्योग सगळीकडूनच सुरू असतानाच बवुमा मात्र त्याच्या खेळावरच लक्ष केंद्रित करत होता. परंतु चॉकर्स म्हणून दक्षिण आफ्रिकेच्या संघावर असलेला डाग पुसण्यासाठी बवुमाच्या नेतृत्वात आफ्रिकेचा संघ केवळ एकोणसत्तर रन्स दूर आहे. बवुमाची क्रिकेट कारकीर्द अशा काही विपरीत परिस्थितीत सुरू झाली की यात करिअर होऊ शकतं असं वाटणं देखील दिवास्वप्न होतं. कारण क्रिकेट वेड्या आफ्रिकेत कृष्णवर्णीय व्यक्तीला संघात स्थान मिळवणं हे तसं आव्हानच. परंतु ही आव्हान स्वीकारत बमुआ खेळत राहिला. एक दिवस त्याची निवड आफ्रिकेच्या कसोटी संघात करण्यात आली. त्यानंतर त्यानं कधीच मागं वळून पाहिलं नाही. दोन हजार सोळामध्ये टेस्ट क्रिकेटमध्ये इंग्लंड विरुद्ध त्यानं पहिलं शतक केलं. टेस्ट क्रिकेटमध्ये आफ्रिकेकडून खेळताना शतक करणारा तो पहिला कृष्णवर्णीय खेळाडू ठरला. या दरम्यान बऱ्याचदा त्याला कोटा प्लेअर म्हणून हिणवलं गेलं. कारण भेदभाव मिटवण्यासाठी दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेट संघासाठी एक पॉलिसी ठरलेली आहे. त्यानुसार टीममध्ये काही कृष्णवर्णीय खेळाडू असलेच पाहिजेत. कोटा प्लेअर अशा वंशभेदी कॉमेंट्सकडे दुर्लक्ष करत बवुमा सर्वच बाबतीत चांगला खेळ दाखवू लागला. बॅटिंग असो की फिल्डिंग, त्याची उंची सर्वोत्कृष्ट कामगिरी करण्यात अडथळा ठरली नाही. क्रिकेटच्या तीनही फॉर्मॅटमध्ये त्यानं संघात स्थान पक्कं केलं. वन डे असो, टेस्ट क्रिकेट असो किंवा मग टी ट्वेंटी, बवुमा आफ्रिकेचा हुकमी एक्का ठरत गेला. याच जोरावर त्याला आफ्रिकेच्या संघाचा कॅप्टन बनवण्यात आलं. त्याची कॅप्टनशिप आफ्रिकेला महत्त्वाच्या सामन्यात विजय मिळवून देणारी तर ठरलीच, पण दक्षिण आफ्रिकेत यामुळं इतिहास घडला. आफ्रिकेच्या संघातील पहिला कृष्णवर्णीय बॅट्समन ठरलेला बवुमा दक्षिण आफ्रिकेचा क्रिकेट संघाचा पहिला कृष्णवर्णीय कर्णधार ठरला. त्यानं क्रिकेटसोबतच सामाजिक उत्तरदायित्व देखील जपलंय. काळा गोरा भेद टोकाचा असलेल्या आफ्रिकेत त्यानं एकीसाठी जागरूकता निर्माण करण्याचे प्रयत्न केलेत. ब्लड कॅन्सर हा तिथल्या कृष्णवर्णीयांत वेगानं पसरणारा आजार झालाय. या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी बवूमा लोकांत जनजागृती करतोय. अनेकदा महत्त्वाच्या सामन्यात विजयाने हुलकावणी दिलेल्या आफ्रिकेचा संघ बवूमा धावपट्टीवर कोसळल्यानंतर पुन्हा पराभवाच्या दिशेनं जातोय की काय अशी शक्यता होती. त्या अशक्य अशा आव्हानाला बवूमानं तोंड दिलंय. पाय दुखत असताना देखील विकेट टिकवून ठेवली. त्यानं खेळ सुरूच ठेवत हाफ सेंचुरी ठोकली. त्याच्या हाफ सेंचुरीनंतर लॉर्ड्सवर एकच जल्लोष सुरू झाला. बवूमाच्या नावाचा जय जयकार मैदानात सुरू असताना बवूमाने मात्र काहीच प्रतिसाद दिला नाही. हाफ सेंचुरीनंतर ना त्यानं सेलिब्रेशन केलं ना बॅट उंचावून अभिवादन केलं. त्याचं लक्ष फक्त विजयावरच केंद्रित आहे. त्याच्या कॅप्टनशिपमध्ये त्याला दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेट संघावर असलेला चोकर्सचा शिक्का पुसून निघेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. अँडन मॅक्रम आणि बवूमा या दोघांनी तिसरा पूर्ण दिवस खेळून काढत आफ्रिकेला विजयाच्या समीप नेऊन ठेवलंय. मिशेल स्टार्क, हेझलवूड असे मोठे फलंदाज असताना देखील दुखापत होऊन देखील विकेट टिकवून ठेवणारा Lion Spirit दाखवणारा बवूमा आफ्रिकेला टेस्ट चॅम्पियनशिप मिळवूनच देईल असं दिसतंय.